नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी ही आली आहे की रोज मला प्रश्न हा विचारला जात होता की अंगणवाडी सेविका पदभरती ही केव्हा होणार आहे. तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की अंगणवाडी सेविका भरतीला सुरुवात ही झालेली आहे. त्यामध्ये सर्वात पहिली जी काही जाहिरात आहे ती nashik जिल्ह्यातील आलेली आहे. त्याबद्दलची सर्व अपडेट आपण पाहणार आहोत की कुठल्या ठिकाणी जागा या रिक्त आहेत, त्यासाठी डॉक्युमेंट्स हे काय लागणार आहेत, याबद्दलची सर्व सविस्तर जाहिरात आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी nashik जिल्हा nashik या ठिकाणी आपण पाहू शकता नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस रिक्त पदे पदभरती जाहिरात दोन हजार पंचवीस. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी nashik जिल्हा यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरती करण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्र असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदांवर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्ती भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्यतीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. मित्रांनो, आपण शेवटी जो जो काही जो काही नमुना आहे म्हणजे की अर्ज करण्याचा जो काही फॉर्म आहे तोही समोर पाहणार आहोत. पण यामध्ये तुमच्या एक मुद्दा लक्षात आला असेल की त्या ठिकाणी जे काही स्थानिक रहिवासी आहेत त्यांनाच हा जो काही फॉर्म आहे तो भर भरता येणार आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट पाहूयात, कुठे कुठे जागा या रिक्त आहेत त्या. यामध्ये आपण सर्वप्रथम पाहू शकता की सर्वात पहिले जी काही जागा आहे ती म्हणजे की सिन्नर या ठिकाणी आलेली आहे. अंगणवाडी केंद्राचे ठिकाण जे काही असणार आहे ते म्हणजे की I T I कॉलेजजवळ सेविकाची पद या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी मदतनीस पदाची एक जागा रिक्त आहे. त्यानंतर चांदवड, चांदवडमधील जे काही अंगणवाडी केंद्राचे ठिकाण आहे ते म्हणजे की सावतानगर या ठिकाणी मदतनीस यासाठी एक पद रिक्त आहे. त्यानंतर दिंडोरी या ठिकाणी काळीवाडा येथील सेविकासाठी एक पद रिक्त आहे, तर मदतनीससाठी एकही पद पद रिक्त नाही. तसेच कोर्ट गल्ली या ठिकाणी सेविकाचे एकही पद रिक्त नाही, तसेच मदतनीस या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर कळवण या ठिकाणी फुलाबाई चौक या ठिकाणी एक पद हे एक पद हे मदतनीससाठीचे रिक्त आहे. त्यानंतर सुरगाणा, सुरगाणा येथील जे काही अंगणवाडी केंद्राचे ठिकाण आहे ते म्हणजे सुरगाणा नंबर चार दवाखाना पाडा, सुरगाणा नंबर तीन देवी पाडा या ठिकाणी मद सेविकासाठी दोन पदे रिक्त आहेत, तर मदतनीस या ठिकाणी एकही पद रिक्त नाही. त्यानंतर इगतपुरी, इगतपुरीमधील जोगेश्वरी या ठिकाणी सेविकासाठी एकही पद रिक्त नाही, तसेच मदतनीससाठी एक पद या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर देवळा, देवळामधील मारुतीपाडा या ठिकाणी मदतनीससाठी एक पद रिक्त आहे. तसेच देवळामधीलच मालेगाव रोड देवळा या ठिकाणी सेविकासाठी एक पद रिक्त आहे, तर मदतनीसासाठी एकही पद रिक्त नाही. त्यानंतर निफाड, निफाड या ठिकाणी राजवाडा पाण्याची टाकी एक, अहिल्यानगर रामनगर निफाड आठ, बेघर वस्ती उगाव रोड या ठिकाणी मदतनीस पदासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत. असे एकूण जे काही सेविकांसाठीचे जे nashik जिल्ह्यातील जे काही पदे आहेत ते म्हणजे एकूण चार पदे हे रिक्त आहेत, तर मदतनीससाठीचे एकूण अकरा पदे या ठिकाणी रिक्त आहे. चला तर मित्रांनो, हा आपण पदांचा तपशील हा पाहिला आहे. यासाठी लागणारे जे काही कागदपत्रे असणार आहेत, समोरील जी काही अपडेट आहे ती सर्व आपण आज समोर जाणून घेऊयात. मित्रांनो, अटी व शर्यतीमध्ये आपण सर्वप्रथम शैक्षणिक पात्रता पाहूयात. अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस या पदासाठी कमीत कमी बारावी उत्तीर्ण ही महत्त्वाची अट आहे, म्हणजेच की कमीत कमी बारावी उत्तीर्ण त्या ठिकाणी पाहिजे. मित्रांनो, सर्व जे काही गुण आहेत ते बारावीवर तुमचे डिपेंड आहेत. तुमचे लागण्याची जी काही मेरिट लिस्ट आहे त्यावर मी सेपरेटली व्हिडिओ हा बनवला आहे, त्याबद्दलची लिंक ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही दिली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ सविस्तर पाहू शकता. त्यानंतर वास्तव्याची अट, त्यामध्ये उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. तसेच स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला असेल त्याच शहरात नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. पदासाठी रहिवासी दाखल म्हणून शासकीय दस्तावेज असे आधार कार्ड, मतदान कार्ड, ओ ओळखपत्र तसेच तहसीलदार वार्ड अधिकारी यांचे रहिवासी दाखला इत्यादी जोडणे आवश्यक राहील. तसेच वयाची अट जी काही असणार आहे ती म्हणजे की एकूण किमान वय अठरा वर्षे तर जास्तीत जास्त वय हे पस्तीस वर्ष असले पाहिजे, म्हणजे कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त पस्तीस वर्षे एवढी ही असणार आहे. तसेच या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता की जे काही आपल्या विधवाताई असणार आहेत त्यांना पाच वर्षे हे वाढून दिलेले आहेत. त्यामध्ये कमाल वय वयोमर्यादा जी काही असणार आहे ती चाळीस वर्षे या एवढी ही असणार आहे. आणि वयाचा पुर पुरावा म्हणून तुम्ही त्या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी, तसेच दहावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र तसेच जन्मनोंद दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. म्हणजे की उमेदवाराने यापैकी एक अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तसेच उमेदवाराचे किमान व कमाल वय हे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापर्यंत गणले जाणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची अट म्हणजे की लहान कुटुंब, लहान कुटुंबाकरिता दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसचा शासन निर्णय लागू राहील. वरील पदासाठी अर्ज करणार उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाबाबतचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरविण्यात येईल.
त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान. मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. म्हणजे की तुमच्या हे लक्षात आले असेल की मराठी भाषेचे ज्ञान हे असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हा विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडणे हे या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपआयुक्त महिला व बालविकास विभाग यांचे कडील प्रमाणपत्र जोडावे. मित्रांनो, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपली जी काही मेरिट List ही कशी लागणार आहे, किती कुठल्या प्रमाणपत्राला किती मार्क हे मिळणार आहे, तुमचे बारावीला किती गुण असल्यावर तुम्हाला किती मार्क मिळणार आहे, याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी बनवला आहे. त्याबद्दलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही आपल्या व्हिडिओला व्हिजिट करून तो व्हिडिओही संपूर्ण पाहू शकता. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. उमेदवार मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीचा प्रमाणपत्राची प्रत जोडणेही या ठिकाणी आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जर का कास्टमध्ये येत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी ते जोडणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की त्या त्याबद्दलचेही तुम्हाला मार्क हे मिळणार आहे. त्यानंतर अनुभव. उमेदवार शासन यंत्रणेत अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. असा अनुभव उमेदवारास असलेल्या त्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्याचे अनुभव प्रमा अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी, अनुदानित, विना अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. आणि तसेच अत्यंत महत्त्वाचे म्हणजे की याबाबतचा कोणताही युक्तिवाद उमेदवाराने केल्यास अपात्र ठरविण्यात येईल. उमेदवाराने अर्जामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद असलेल्या शहराचे नाव उल्लेख करावा. त्यानंतर एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज हा सादर करता येणार आहे. यामध्ये उमेदवाराने एका पदासाठी वेगवेगळे अर्ज सादर केल्यास एकच अर्ज विचारात घेण्यात येईल व त्याबाबत उमेदवाराशी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. यानंतरचा मुद्दा म्हणजे की शहराचे नाव, अंगणवाडी ठिकाणाचे नाव व पदाचे नाव नमूद केलेले नसणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे, खाडाखोड असणे, उमेदवाराची विहित ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या छायांकित व साक्षांकित प्रती नसणे इत्यादी कारणांमुळे अर्ज अर्ज अपात्र ठरविण्यात येतील व त्यासंबंधी संबंधी उमेदवारास कळविण्यात येणार नाही. मित्रांनो, हा जो काही मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो तुम्ही लक्षात घ्यावा.
आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की अंतिम दिनांक जो काही असणार आहे अर्ज करण्याचा तो म्हणजे की अठरा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे की अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज हा करता येणार आहे. यानंतर निवड कार्यपद्धती आपण पाहूयात. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौऱ्याण्णव ऑब्लिक का सहा दिनांक एकतीस तीस एक दोन हजार पंचवीसच्या परिशिष्टानुसार उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रावरून इयत्ता बारावी, पदवीधर, पदव्युत्तर, डी एड, बी एड, संगणक परीक्षा, विधवा, अनाथ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग, अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव या बाबींच्या आधारे गुण दिले जाणार आहे. मित्रांनो, हे गुण हे कसे दिले जाणार आहेत यावर आपण सविस्तर व्हिडिओ हा बनवला आहे, त्याबद्दलची लिंक ही आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तसेच उमेदवारास मिळालेल्या एकूण गुणांच्या गुणाक्रमाने पात्र उमेदवाराची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. तसेच अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी दहा दिवसांच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा nashik कार्यालय सादर करावी. सदर तक्रारींची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. निवड प्रक्रियेची वेळापत्रक यासोबत देण्यात आले आहे, ते आपण सर्व समोर पाहूयात. यानंतर पत्रव्यवहाराबद्दल भरती प्रक्रियेसंबंधित अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्यतीप्रमाणे अनुसरून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालयीन नोटीस बोर्डावर हे देण्यात येणार आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना म्हणजे की सदर भरती प्रक्रिया उपरोक्त शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस व दिनांक दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस अन्वये राबविण्यात येणार असून नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही भूलथापांना अथवा अफवांना बळी पडू नये. तसेच अर्ज सादर करण्याचा जो काही पत्ता आहे मित्रांनो तो म्हणजे की बाल विकास प्रकल्प अधिकारी जिल्हा nashik यांचे कार्यालयीन सिल्वर मून फ्लॅट नंबर एक ड्रीम सिटीजवळ सहकार नगर रामदास स्वामी मार्ग nashik चार दोन दोन शून्य शून्य सहा, दूरध्वनी क्रमांक शून्य दोन पाच तीन दोन चार एक तीन एक आठ दोन. म्हणजेच की मित्रांनो, जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल याबद्दलचे जाहिरातीबद्दलचं तर तुम्ही या क्रमांकावर कॉल हा करू शकता.
मित्रांनो, अर्जाबद्दलच्या काही महत्त्वाच्या तारखा आता आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांसाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागविणे. या ठिकाणी आपण पाहू शकता की दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीसपासून ते अठरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज हा करता येणार आहे. अर्ज करण्याचा जो काही फॉर्म असणार आहे मित्रांनो, तो समोर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तसेच त्याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता फॉर्मची. त्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे या ठिकाणी आपण पाहू शकता. त्यासाठीचा जो काही दिनांक असणार आहे वीस दोन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हे काम हे होणार आहे. त्यानंतर गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करणे, म्हणजेच की गुणवत्ता यादी परिशिष्ट अ नुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर पुढील तीन दिवसात म्हणजे की अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते चार तीन दोन हजार पंचवीसपर्यंत गुणवत्ता यादी ही नोटीस बोर्डवर प्रसिद्धही केल्या जाणार आहे. महिला व बालविकास विभाग, आपण जो काही वरती अर्ज करण्याचा पत्ता पाहिला आहे त्याच ठिकाणी ही यादी प्रसिद्धही होणार आहे. मित्रांनो, आज तब्येत थोडी खराब असल्यामुळे आवाज हा थोडा वेगळा येत असेल, तसेच कमी येत असेल तर थोडंफार ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता की गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करणे, गुणवत्ता यादी परिशिष्ट अ नुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर तीन दिवस. त्यासाठीचा दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते चार तीन दोन हजार पंचवीस असा असणार आहे. त्यानंतर नोटीस बोर्डवरील प्रसिद्धी यादीतील उमेदवाराबाबत हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादी सुधारणा करणे यासाठी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत या ठिकाणी त्या त्यासाठीचा कालावधी असणार आहे आणि त्याचा दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता पाच तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस असा असणार आहे. यानंतरची शेवटची तारीख जी काही असणार आहे ती म्हणजे की अंतिम यादीमधील गुणानुसार जो काही क्रम लावला आहे उमेदवारांचा निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करण्यासाठीचा दिनांक असणार आहे. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर वीस तीन दोन हजार पंचवीस असा असणार आहे. मित्रांनो, हा जो काही फॉर्म दिसत आहे हाच तो फॉर्म आहे की तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हा संपूर्ण भरून विना खाडाखोड करता हा तुम्हाला त्या ठिकाणी सादर हा करायचा आहे तुमच्या कागदपत्रासोबत. आणि या फॉर्मची जी काही पी डी एफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही ही ही जी काही संपूर्ण जाहिरात आहे, जाहिरात आणि तसेच फॉर्म, त्यासोबत फॉर्म हे दोन्ही तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही जाहिरात आहे, अपडेट आहे, ही सर्व समजलीच असेल आणि अंगणवाडी सेविका ताईंचे जे काही नवीन जाहिरात या निघत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड जाहिरात जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.